मुद्दा आता पालघर, वसई, विरार तसेच नवी मुंबई, पनवेल या भागातही निर्माण होणार असून त्यासाठी वसईच्या आमदार सौ स्नेहा दुबे पंडित आणि पनवेलचे आमदार श्री प्रशांत ठाकूर यांना विशेष निमंत्रित करण्यात आले होते. बैठकीच्या सुरुवातीला अध्यक्ष तथा आमदार श्री प्रवीण दरेकर यांनी प्रस्तावना करून त्यानंतर शासनाने ही समिती स्थापन करण्यामागील उद्देश व समितीची कार्यकक्षा यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीदरम्यान आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात मागील 3 वर्षात अत्यंत धोकादायक प्रकरणात मोडण्यात आलेल्या जवळपास 200 इमारतींचा मुद्दा उपस्थित करून या इमारतींचा अद्याप पुनर्विकास न झाल्याने हजारो कुटुंबांना बेघर व्हावे लागले असल्याची बाब समितीच्या निदर्शनात आणली. यावर चर्चा होऊन